गेली. एवढी अडचण आहे ना, आत येऊन बसते ते. पावसाचं वातावरण झालंय बघा, किती मस्त वातावरण झालंय. आणि इथं पोयम म्हणायच्या चालू आहेत.
त्या माशाचे
हा दिदू, आस्था चिक चिकवाली कोणती पोयम म्हणत होती आत्ताची, म्हणून दाखव दादाला. हा.
चीक.
हा.
चीक एल्बो.
नाही नाही, अरे म्हणू दे ना, चिकवाली म्हण आत्ताची. चिक चीन म्हणत होती ना आत्ता.
चीक आणि
हा. हा, म्हण.
Rosy lips, teeth teeth curly hair, elephant, I love you, love you too.
हा. हा. Love you to. हा, अजून पुढं राहिलं की?
काय बटरवाली बेड.
नाही, पुढं.
Butterfly bed, it's a middle like
आलू का चालू का, आलू का चालू का?
आलू का चालू का गेले ते भेगा बेला मारी रहे मम्मी ने प्यार किया हंस रहे थे, पापा ने टॉफी दिया नाच रहे थे, लट्टू दिए खा रहे थे.
पडल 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 पडल.
ए, इकडे पाऊस आलाय.
पाऊस यायला लागलाय, पाऊस पाऊस. नाही उघडायचं. तो जर दरवाजा उघडला तर मी तुला बी बाहेर काढणार आहे घरातनं. आगाऊपणा कशाला करायचं मग? ऐकायचं जरा मम्माचं. मी देणारच नाही जेवण आज.
बाहेर पाऊस आलाय, आपण दोघं इथं झोपायचं ना. मग भूत येईल.
नाही. उघड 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 उघड.
तू झोप, कोण येतोय आणि झोपत नसतो आमच्यात.
उघड.
तू बाहेरच झोप.
उघड.
आस्थानं दरवाजा उघडला तर मी आस्थाला सुद्धा जेवण देणार नाही. Welcome back to my channel. इथं बघू शकताय मुलांचं थोडंसं भांडण वगैरे झालं होतं, त्याच्यामुळे आरवदादाला पनिशमेंट म्हणून आरवदादाला बाहेर उभा केला होता आणि आस्थाला आतमध्ये घेतली होती, कारण आरवदादा माझं काय ऐकतच नव्हता. त्याच्यामुळे थोडा वेळ म्हटलं चला अशीच थोडीशी त्यांची मजा घेऊया आणि त्याच्यानंतर त्याला आतमध्ये घेऊया. पण इथं मी बसून आपल्या यांची मज्जा बघत होते आणि आस्था त्याला खवळत होते, ओरडत होते, तो मम्माचं का ऐकत नाही, असं झालं तसं झालं, आणि तेच मी शूट करत होते. आणि गेले 8 दिवस झालं आपले ब्लॉग आले नाहीत, कारण माझी तब्येत जरा जास्त खराब होती, त्याच्यामुळे मी ब्लॉग अपलोड करूच शकले नाही. तर इथून पुढं ट्राय करेन की रेग्युलर आपले ब्लॉग येतील ह्यासाठी. <laughs> येऊ का बाहेर? येऊ का बाहेर?
मम्मा, उघडा ना.
काय उघडा? तुला सांगितलेलं ऐकायचं नसतंय ना, काय नाही ऐकत तू.
ऐकतो. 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 मम्मा.
आस्था, चल आपण जेवण करू.
मम्मा, उघडा.
नाही.
उघडा.
ये आस्था खाली इकडं.
उघडा.
चल.
उघडा. उघडा.
उघडणार आहे का तू दरवाजा?
नाही.
आ?
नाही.
का उघड ये, तुलाही बाहेर काढते मग.
आजी कधी येते ना?
आजी येते जा. तू उघडलं का तुला पण बाहेर काढणार आहे.
नाही.
आता मॅमला असाच व्हिडिओ पाठवणार आहे मी.
तुमच्या
दादाच्या.
दादाच्या एवढ्या मॅम आहे त्या.
मॅमला सांगते ऐकत नाही अजिबात.
मम्मा, दादाच्या एवढ्या मॅम आहे त्या.
हम्म?
एवढ्या.
दादाच्या लय येतं मॅम.
आणि आमच्या कार एवढ्या मॅम आहे त्या. मम्मा, आमच्याकडे दोन मॅम आणि एवढ्या सगळ्या कासमध्ये असतात. आणि तू बी नाही येत.
आज दादा बाहेरच आहे ग.
आता आता त्याला बाहेर झोपायचं, जे आत झोपते ते.
हा, त्याला बाहेरच झोपवते, ऐकत नाही ना मम्माचं तो.
मम्मा, तिथे कोल्हे तो देतो खाऊ.
कोल्हा खाऊन जाऊ दे का दादाला? हा, जाऊ दे. मग तू कोणासोबत खेळणार मग?
आईसोबत.
आईसोबत?
आयुष.
आयुष, आयुष पुण्यामध्ये आहे.
आयुषाला नाही इकडे मग खेळणार.
खेळणार. बर, मग दादाला कोल्ह्यान नेऊ दे. हां, का बरं तसं? आपला दादा आहे ना.
दादा दादा आपला ऐकत नाही ना.
दादा आपला ऐकत नाही म्हणून कोल्ह्यान नेऊ दे.
दोनच खिडकी बंद की तू बंद केली ना.
तू कशाला आतमध्ये आला? तुला सांगितलं ना आत यायचं नाही. हां, मी मॅमला पाठवणार आहे आज तुझा व्हिडिओ, बघ की तू. आणि इथं बघू शकताय आस्था तर फुल मजा घेत होती दादाची, कारण तिला वाटत होतं मी त्याला पनिशमेंट द्यावी म्हणून. तर चालू होते तिचे प्रयत्न, <laughs> असं करतोय तसं करतोय म्हणून मलाही सांगत होती. पण चला, आता छोटासा ब्लॉग होता, कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटू नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.